सध्या बऱ्याच मुला मुलींना, पुरुषांना, महिलांना एकटं राहायला खूप आवडत आहे. कोणाचा मूवी आला आहे, कोणता कॉन्सर्ट कुठं आहे, कोणाचा बड्डे आहे, त्यांना ना बॉयफ्रेंड पाहिजे, ना गर्लफ्रेंड पाहिजे, ना जास्त मित्र पाहिजे. त्यांच्या आईवडिलांकडून गाडी, मोबाईल, ना कुठल्याच डिमांड असतात, ना कोणासोबत सेल्फी पाहिजे असते, ना सोशल मीडियावर स्वतःला शो करायचं असतं. फक्त बेसिक आयुष्य जगण्यासाठी स्वतःचा मोबाईल आणि त्यांचं स्वतःचं टार्गेट फिक्स असतं. लोकांच्या नजरेत डिस्क्वालिफाईड असून पण अशा या पर्सनॅलिटीच्या लोकांची स्वप्न खूप मोठी असतात. जर माझं बोलणं रिलेट होत असेल तर नक्की समजेल. आणि अशा मुलांना समाज तर सोडा, पण फॅमिली पण समजू शकत नाही, कारण त्यांना माहीतच नसतं तुमच्या मनात काय युद्ध सुरू आहे आणि ते तुम्हाला एक्सप्रेस पण करायचं नसतं, कारण तुम्हाला माहीत आहे तुमच्या आयुष्यातील आनंद, दुःख याने कोणाला काहीच फरक पडणार नाही. कदाचित याला maturity म्हणत असतील.